मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा गुणोत्तर प्रमाण व चलन. आपला आज नववा भाग आहे किंवा नववा व्हिडिओ आहे त्याच्यावरचा. आणि याच्यामध्ये आपण कुठले उदाहरण पाहणार आहोत? ए चे बी शी असलेलं गुणोत्तर दिलंय, पुन्हा बी चं सी शी असलेलं गुणोत्तर दिलंय, म्हणजे पहिल्याचं दुसऱ्याशी दिलंय, दुसऱ्याचं तिसऱ्याशी दिलंय. त्याच्यावरून आपल्याला कदाचित पहिल्याचं तिसऱ्याशी किंवा तिसऱ्याचे पहिल्याशी गुणोत्तर किती अशा पद्धतीची उदाहरणं विचारली जाऊ शकतात. ती उदाहरणं कशी सोडवायची ते बघूया. मग उदाहरण इथं पहिलं आपल्याकडे असं आहे, विनू व सदू, म्हणजे विनू ए आहे तर बी सदू आहे, यांच्या वयाचे गुणोत्तर 5:3 आहे. आपण लिहून काढूया इथं, विनू आणि सदू किती आहे? 5:3 आहे. आणि सदू व मधू, सदू तर ऑलरेडी लिहिला आहे, सदूचं किती आहे तर 4:7 आहे. आता इथं किती आपल्याला माहित नाही, इथं किती आहे माहित नाही. तर विचारलंय काय बघा, विनूचे म्हणजे पहिल्यांदा येणार आहे पुन्हा विनू आणि नंतर येणार आहे मधू, यांचे गुणोत्तर विचारले. अशा वेळेस काय करायचं, याच्या पुढे रिकाम आहे हे 3 ह्याच्या पुढे लिहून काढायचं, याच्या मागे रिकाम आहे याच्या मागे हेच लिहून काढायचं आणि सरळ यांचा गुणाकार करायचा. यांचा गुणाकार आला 20, यांचा गुणाकार आला 12 आणि यांचा गुणाकार आला 21. याच्यावरून आपल्या असं लक्षात येते, विनू 20 असेल तर मधू 21 आहे आणि मग 20:21 हे प्रमाण कुठे येते तर पर्याय क्रमांक 3 मध्ये येते. पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. किंवा यांचं तिघाचं जर विचारलं तर आपण असं म्हणू शकतो 20 12 21. आपल्यासमोर उदाहरण बघा पुढे काय आहे, ए आणि बी यांच्या वयाचे गुणोत्तर 4:7 आहे. वयाचं गुणोत्तर आहे 4:7 आहे ए आणि बी च्या. पुढे काय दिलंय, बी आणि सी यांच्या वयाचे गुणोत्तर 3:4 आहे. तर ए च्या वयाचे सी च्या वयाशी, ए च्या वयाचे सी च्या वयाशी गुणोत्तर किती? आपण उदाहरण बघा बघितल्याप्रमाणे ए आणि बी च्या वयाचं गुणोत्तर आपण मांडून घेऊया, किती आहे 4:7. आणि बी आणि सी च्या वयाचं गुणोत्तर किती आहे बघा, ते इथं मांडून घेऊया 3:4. आता इथं सी च्या पुढे रिकामी जागा आहे <clears throat> आणि इथं ए च्या खाली रिकामी जागा आहे, तर तिथं ह्या 7च्या पुढचे 7 लिहून काढा, या 3च्या पूर्वीची जागा रिकामी आहे तिथं 3 लिहून काढा, यांचा सरळ गुणाकार करायचा, 4 त्रिकोण 12, 7 त्रिक 21 आणि 7 चौक 28. आता आपल्याला विचारले ए च्या वयाचे, एचं बी सी, बीचं सी सी हे गुणोत्तर याप्रमाणे आहे. मग आपल्याला विचारलेलं आहे ए चे सी सी, म्हणजे पहिल्यांदा ए, मग पहिल्यांदा ए 12 आहे आणि नंतर सी 28 आहे. परंतु आपण <clears throat> गुणोत्तरात असं शिकलो होतो की ते नेहमी अतिसंक्षिप्त असतात. ह्या दोन संख्यांना 4 ने भाग जातो. 4 त्रिकोण 12 आणि 4 सत्ता 28, म्हणजेच 3:7 हे गुणोत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. आता पुढे आणखीन एक उदाहरण बघा. तीन संख्यांपैकी पहिली व दुसरीचे गुणोत्तर 2:3 आहे. तीन संख्या आहेत, त्यातल्या पहिल्या आणि दुसऱ्या संख्येचं गुणोत्तर 2:3 आहे. दुसरी व तिसरीचे गुणोत्तर तेही 2:3 आहे. तर किंवा जर पहिली संख्या 12 असेल तर तिसरी संख्या कोणती? सर्वप्रथम आपल्याला या दोन गुणोत्तराची तुलना करून पहिल्या संख्येचं आणि तिसऱ्या संख्येचं गुणोत्तर काय आहे हे शोधावं लागेल आणि त्यानुसार प्रमाणात पहिल्या संख्येच्या प्रमाणात तिसरी संख्या काढावी लागेल. त्यासाठी आपल्याला पहिली संख्या दुसरी संख्या प्रमाण मांडून घ्यावं लागेल, गुणोत्तर मांडून घ्यावं लागेल. पहिली संख्या, दुसरी संख्या आणि तिसरी संख्या. आता पहिल्या संख्येचं आणि दुसऱ्या संख्येचं 2:3 गुणोत्तर आहे ते मांडून घेतलं आणि दुसऱ्या संख्येचं तिसऱ्या संख्येशी परत 2:3 गुणोत्तर आहे ते मांडून घेतलं. आणि इथं रिक्त आहे, या रिक्त जागेला याच्या ही जागा पुढे 3 नच भरायची आहे आणि ही जागा रिक्त यानं भरायची आहे. यांचा गुणाकार करायचा आहे. यांचा गुणाकार आला 4, यांचा गुणाकार आला 6 आणि यांचा गुणाकार आला 9. आता याच्यानुसार आपल्या लक्षात येत आहे पहिली संख्या व तिसरी संख्या यांचं गुणोत्तर 4:9 आहे. आणि मग आपल्याला पुढे दिलेलं आहे पहिली संख्या जर 12 असेल तर तिसरी संख्या काय, याप्रमाणे गुणोत्तरांची तुलना होईल. आणि गुणोत्तराच्या तुलनेतनं परत आपण असं शिकलो होतो की पहिली संख्या गुणिले चौथी संख्या आणि दुसरी संख्या गुणिले तिसरी संख्या, 9 गुणिले 12 भागिले जर 4 केलं, 4 1 4, 4 त्रिकोण 12, 9 त्रिक 27. पर्याय क्रमांक 1 हा या प्रश्नाचं उत्तर असेल. अशा प्रश्नावर काही वेळेस मग पुन्हा तीन संख्यांची बेरीज विचारली जाऊ शकते. या प्रमाणानुसार तीन संख्यांची बेरीज विचारली असते. पहिली 12 आहे तर दुसरी सुद्धा आपण काढू शकतो. दुसरी कशी काढू शकतो बघा. पहिलीचं आणि दुसरीचं गुणोत्तर 4:6 आहे आणि पहिली 12 आहे तर दुसरी 1 असेल. या दोन्हीचा गुणाकार 12 गुणिले 6 भागिले 4, 4 1 4, 4 त्रिकोण 12, 3चा आणि 6चा गुणाकार 18. म्हणजे दुसरी संख्या ही पहिली 12 असेल तर दुसरी 18 असेल आणि तिसरी 27 असेल. अशा पद्धतीनं यांची बेरीज काढू शकतो. म्हणजे या गणिताला पुन्हा अवघड अशा पद्धतीने विचारलं जाऊ शकतं. दुसरी संख्या सांगा किंवा तिन्हीची बेरीज सांगा, अशा पद्धतीने ते उदाहरण आपण सोडवू शकतो. फक्त संकल्पना आपण समजून घेणे गरजेचं असतं.
बघा, परत एकदा तशाच स्वरूपाचं उदाहरण आहे, थोडीशी भाषा बदलली आहे. तीन संख्यापैकी पहिल्या व दुसऱ्या संख्येचे गुणोत्तर 3:5 आहे आणि दुसरी व तिसरी संख्येचे गुणोत्तर 3:4 आहे. जर तिसरी संख्या 80 असेल, जर तिसरी संख्या 80 असेल तर पहिली संख्या कोणती असा प्रश्न आहे. म्हणजे आपल्याला सुरुवातीला ह्या दोन गुणोत्तरांची तुलना करून पहिल्या संख्येचं आणि तिसऱ्या संख्येचं गुणोत्तर मिळवावं लागेल आणि मग त्या पहिल्या संख्येचं आणि तिसऱ्या संख्येचं गुणोत्तर मिळवल्यानंतर त्या गुणोत्तरांची तुलना पहिल्या गुणोत्तराबरोबर 80च्या किंमत ठेवून करावं लागणार. बघूया आपण कसं उदाहरण होतंय. पहिली संख्या आणि दुसरी संख्या यांचं गुणोत्तर, पहिली आणि दुसरी यांचं गुणोत्तर काय होते बघा, 3:5 आहे, ते मांडून घेतलं आपण. आणि दुसरी आणि तिसरीचं गुणोत्तर काय बघा, दुसरी आणि तिसरीचं गुणोत्तर आहे 3:4. ही तर रिकामी जागा, ही तर रिकामी जागा, ही रिकामी जागा येणं भरून काढायची आहे आणि ही रिकामी जागा येणं भरून काढायची आहे. यांचा गुणाकार करायचा आहे सरळ 9, 15 आणि 20. याचाच अर्थ असा होतोय पहिल्या संख्येचं तिसऱ्या संख्येशी गुणोत्तर 9:20 आहे. पहिल्या संख्येचं तिसऱ्या संख्येशी गुणोत्तर 9:20 आहे. आणि जर तिसरी संख्या 80 असेल तर तिसरी संख्या कोणती 80 आहे, ती हित असणार आहे. ही पहिली आहे आणि ही तिसरी आहे, याच्याबरोबर तिसरी संख्या 80 इथं असेल आणि मग पहिली संख्या काय असेल हे आपण असं काढू शकतो. हे इथं असं लक्षात येतं बघा, या दोन्हीमध्ये प्रमाण 4चा गुणाकार आहे, मग या दोन्हीमध्ये सुद्धा 4चा गुणाकार असणार आहे सममूल्य अपूर्णांकाच्या संकल्पनेनुसार. याची किंमत 36 होईल किंवा गुणाकाराच्या नुसार आपण काढू शकतो 9 गुणिले 80 भागिले 20, 20 एक 20, 20 चौक 80, 9 गुणिले 4 36. दोन्ही पद्धतीने उत्तर येते 36. पर्याय क्रमांक 2 हा या ठिकाणी योग्य पर्यायाचा क्रमांक आहे. ए बी सी या तीन भांडवलदारापैकी ए व बी च्या नफ्याचे गुणोत्तर, ए व बी च्या नफ्याचे गुणोत्तर सेम गणित आहे, संकल्पना सेम आहे, फक्त भाषा बदलली आहे, शब्द बदलले आहे. बी व सी यांच्या नफ्याचे गुणोत्तर 2:3 आहे. ए चा नफा 400 आहे तर सी चा नफा किती? याच्यासाठी आपल्याला सुरुवातीला काय करावं लागेल, ए आणि बी चा गुणोत्तराची तुलना बी व सी च्या नफ्याच्या गुणोत्तराशी करावी लागेल. त्याच्यानंतर आपल्याला ए आणि सी च्या गुणोत्तर मिळेल, नफ्याचं गुणोत्तर मिळेल आणि ए व सी च्या नफ्याचं गुणोत्तर मिळाल्यानंतर त्या नफ्याबरोबर ए चा नफा आणि सी चा नफा यांचं गुणोत्तर मांडलं तर आपल्याला सी चं गुणोत्तर नफा मिळणार आहे. बघूया, सोडूया. ए आणि बी आणि सी, ए चा नफा आणि बी चा नफा यांचं गुणोत्तर आहे 5:7.
आणि बी व सी यांच्या नफ्याचं गुणोत्तर आहे 2:3. हे मांडून घेतलं. ही ब्लँक जागा आहे, ही ब्लँक जागा आहे, ही ब्लँक जागा यानं भरून घ्यायची, ही ब्लँक जागा यानं भरून घ्यायची आणि यांचे गुणाकार करायचे. 5 दुने 10, 7 दुने 14, 7 त्रिक 21. म्हणजे ए व सी यांच्या नफ्याचं गुणोत्तर आलं 10:21 आणि नफ्याचं गुणोत्तर 10:21 आहे. आणि नफा ए चा आपल्याला माहित आहे, इथं ए आहे गुणोत्तरात म्हणून नफा सुद्धा वर लिहिला आणि खाली सी चा नफा आणि या दोन्हीचा गुणाकार 21 गुणिले 400 भागिले 10, शून्याला शून्य गेला, 21 गुणिले 4, 21 चौक 84 आणि 84च्या पुढे शून्य म्हणजेच 840 रुपये झाले. 840 रुपये हा नफा सी चा असणार आहे. पर्यायात आपल्याला दिसतोय 3 नंबरला. म्हणजेच या पद्धतीनं उदाहरण सोडवल्यानंतर 840 रुपये नफा झाला असं आपण म्हणू शकतो. तर आज आपण ए चे बी सी व बी चे सी सी गुणोत्तर असल्यानंतर ए चे सी सी किंवा सी चे ए सी गुणोत्तर कसे काढायचे आणि त्या गुणोत्तराची तुलना करून या उदाहरणात नफा किंवा पहिली संख्या, दुसरी संख्या, तिसरी संख्या कशी काढायची हे पाहिले. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या गरजू मित्रांना चॅनलविषयी माहिती सांगा. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण गुणोत्तर प्रमाण व चलनवर आधारित द्रावणाची संहती आणि द्रावणाच्या संहतीची टक्केवारी या प्रकारची उदाहरणं पाहणार आहोत. गुणोत्तर व प्रमाण या घटकावरील सगळ्यात अवघड गणित ती असतात, ती सोप्या पद्धतीने कशी सोडवायची याची माहिती बघणार आहोत. तर नक्की भेट द्या. धन्यवाद.